यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या पावसाने अतिवृष्टी झाली, मात्र प्रशासन त्याकडे लक्ष देत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांच्या वतीने केला जात आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्याने शेतकऱ्यांनी आझाद मैदान या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन केले. कापूस व सोयाबीन पिकाला योग्य भाव यावा अशी मागणी आहे. त्वरित मागण्या पूर्ण करण्यात याव्या, त्याशिवाय उपोषणातून माघार घेणार नाही असा इशारा शेतकरी व शेतकरी पुत्राने आझाद मैदान येथे दिला आहे.
यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये आज आझाद मैदानामध्ये दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता आम्ही अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. आंदोलनाचा नेमका आमचा विषय हाच आहे की सोयाबीनला आणि कापसाला प्रॉपर भाव मिळाला पाहिजे. सोयाबीनला आमची मागणी आहे किमान 6 ते 8 हजार आणि कापसाला किमान 8 ते 10 हजार भाव अपेक्षित आहे, कारण हा आमच्या हक्काचा भाव आहे. आम्हाला या ठिकाणी पीक विमा 100% मिळाला पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये मोठ्या प्रमाणात जंगली जनावर आहेत, याच्यामुळं शेतकऱ्याच्या शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान होतं. अशा विविध मागण्या घेऊन आज आझाद मैदानावरती आम्ही अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. पण मी सरकारला या माध्यमातून आव्हान करतोय की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत, जोपर्यंत शासन आणि प्रशासन आमची दखल घेणार नाही, तोपर्यंत बेमुदत अन्नत्याग आंदोलन आमचे मार्गदर्शक सचिन मनवर आणि कृष्णाबा पुसनाके यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू राहणार आहे. जर या आंदोलनादरम्यान आमच्या जीवित्वाला काही जर झालं तर या सदर बाबीसाठी शासन आणि प्रशासन पूर्णपणे जबाबदार राहील. हा शेतकऱ्यांचा लढा आहे, हा वाढत जाईल. जोपर्यंत न्याय नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू.
काय नाव आपलं?
माझं नाव प्राध्यापक पंढरी पाठे, कृषी अभ्यासक, यवतमाळ जिल्हा.